नमस्कार नमस्कार आ, आज आपण टेंभुर्णी परिसरामध्ये आलोय तर या ठिकाणी एक प्रगतशील बागायतदार आणि बी सी असणारे एक शेतकरी यांनी आपल्या केळीच्या का पिकामध्ये काय बदल केला आहे ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ साहेब नमस्कार तुमचं नाव वा पत्ता सांगा बरं नमस्कार माझं नाव माझं नाव सागर रमेश पाटील हां माझं गाव आलेगाव आहे तालुका माडा जिल्हा सोलापूर हां तर मी ह्या पहिल्यांदा हे केरन कंपनीचं बॉस ऑरिकेन हे उसासाठी वापरलं होतं त्या अनुभव घेऊन मी हा पंधरा एकर प्लॉट आहे माझा केळीचा हा त्यासाठी बॉस आणि बॉब हे पहिल्यापासून वापरत सुरुवातीपासून त्याचा तुम्हाला काय फायदा झाला बरं जमिनीमध्ये जमिनीमध्ये जमीन खूप पोकळ झालेली आहे हा जमीन पोकळ झाली आणि एकही तुटाळी झाली नव्हती एकही रोप मर झाली नव्हती बॉस मुळे अच्छा आणि बॉब प्रत्येक स्लरी मध्ये मी बॉब वापरायचो प्रत्येक महिन्याला स्लरी करायचो त्यामध्ये देतो त्यामुळे आणि लेन्थ मध्ये खूप फरक आहे आज आपण गड नाही का प्लस, बस प्लस प्लस आज मे महिना आहे एवढं टेम्परेचर आहे तरी बाग एकदम सुद्धा झाड पडलं नाही झाड पडलेलं नाही आता आज हार्वेस्टिंग चाललंय बरोबर ना तर सरासरी आता अवरेज किती निघतंय बरं एकरामध्ये एव्हरेज पस्तीस प्लस आहे पस्तीस टन प्लस आहे आता तुमची किती एकर केळी गेली आतापर्यंत आठ दहा एकर गेली दहा एकर गेली टोटल किती एकर केळी टोटल पंधरा एकरला टेक्नॉलॉजी वापरतायोटल ओके तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समजालीत का इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता सगळ्यांनी वापरलं पाहिजे ह्याचा खूप फायदा आहे ओके चांगलं होतं हा खूप फायदा